अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत झटपट एका तासामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक कसा बनवायचा. तर पुरणपोळीचा स्वयंपाक झटपट बनवण्यासाठी मी काही पूर्वतयारी करून घेतलेली आहे, तर ती आपण सर्वात आधी पाहून घेऊयात. इथं मी एक वाटी हरभरा डाळ निवडून घेतलेली आहे, त्यानंतर एक वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. तसेच मी इथं बटाटे घेतलेले आहेत, मोठा बटाटा आहे म्हणून मी कट करून घेतलेला आहे. तर मी इथं आमटीसाठी ओलं खोबरं चिरून घेतलेलं आहे, तसेच लसूण सोलून घेतलेला आहे, आलं, कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यानंतर ओली मिरची, टोमॅटो. तसेच मी इथं बटाट्याच्या भाजीसाठी कांदा चिरून घेतलेला आहे आणि आलं, लसूण आणि ओली मिरची हे निवडून घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपण वरण भाताचा कुकर लावून घेऊयात. त्यासाठी मी इथं तांदूळ घेतलेले आहेत, तसेच वरणासाठी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि त्यानंतर बटाटे. तर आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊयात. इथं आता मी तांदूळ व डाळ दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण कुकर लावून घेऊयात. कुकरमध्ये मी सर्वात आधी खाली पाणी घालते. त्यानंतर आपण तांदळाचा डबा सर्वात खाली ठेवूयात आणि यामध्ये मीठ घालून घेऊयात. मीठ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकताय. तर आता आपण हे हाताने मिक्स करून घेऊयात, त्यामुळे आपलं मीठ एकाच जागी राहणार नाही. तसेच आता आपण हा मूगडाळीचा डबा भाताच्या डब्यावरती ठेवून घेऊयात. तर याच्यामध्ये मी वरणासाठी इथे टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो आपण घालून घेऊयात. हे पण आपण हाताने मिक्स करून घेऊयात. तसेच आता मी डाळीच्या डब्यावरती एक प्लेट ठेवून यामध्ये बटाटे ठेवणार आहे. तर इथे मी मोठा बटाटा होता म्हणून मी असं दोन भागामध्ये चिरून घेतलेला आहे. तर इथं आता आपण कुकरला टोपण लावून एक चार शिट्ट्या काढून घेऊयात. तसेच आता मी पुरणाची डाळ लावण्यासाठी इथं दुसरा कुकर घेतलेला आहे. तर आपण एक वाटी डाळ घेतलेली आहे, तर आपल्याला त्याचे चार पट पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर मी त्याच वाटीने पाणी घालते. इथं आपण चार वाट्या पाणी घालूयात. तर आता आपण हे पाणी उकळण्यासाठी गॅसवर ठेवून घेऊयात.
तर इथं आता मी पुरणाची डाळ घेतलेली आहे, त्यामध्ये एक चार चमचे तांदूळ घालून घेणार आहे. यामुळे आपलं पुरण छान असं चिकट होतं आणि त्यामुळे आपल्या पोळ्या छान येतात. तर आता आपण याच्यामध्ये पाणी घालून भिजत ठेवूयात. इथं आता आपण ही डाळ दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात आणि आपलं पाणी उकळेपर्यंत याच्यामध्ये पाणी घालून ठेवूयात, म्हणजे आपली डाळ छान शिजते. तर अशा पद्धतीने आपण पाणी उकळेपर्यंत डाळ भिजत ठेवूयात. तर इथं आता तुम्ही पाहू शकता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता मी याच्यामध्ये थोडीशी हळद घालते. इथं आता आपली डाळ छान अशी भिजलेली आहे. तर याच्यातील पाणी मी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. तर आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये डाळ घालून घ्यायची आहे. उकळल्या पाण्यामध्ये डाळ घातल्यामुळे आपली डाळ छान शिजते व पुरण मऊ होतं. तर आता मी हे एकदा हलवून घेते आणि आता आपण कुकरला टोपण लावून एक चार ते पाच शिट्या काढून घेऊयात. तर इथं आपल्या कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण पोळ्यांसाठी कणिक मळून घेऊयात. त्यासाठी मी कणिक आधीच चाळून ठेवली होती. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूयात. तसेच आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तर आता आपण ही कणिक मळून घेऊयात. आपण चपातीला कणिक मळतो त्याच्यापेक्षा आपल्याला थोडीशी सैल कणिक मळून घ्यायची आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करत घालायचं आहे, नाहीतर आपली कणिक पातळ होते. आपली कणिक मळून झालेली आहे. तर आता आपण ह्याला तेलाचा हात लावून झाकून ठेवूयात. तर इथं आता आपल्या दोन्ही कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आपला कुकर थंड होईपर्यंत आपण कोशिंबिरीची तयारी करून घेऊयात. आता आपण सर्वात आधी कोशिंबिरीसाठी फोडणी तयार करून घेऊयात. आपला कांदा टोमॅटो चिरेपर्यंत आपली फोडणी थंड होईल. तर इथं आता सर्वात आधी फोडणीसाठी तेल घालून घेते. तर इथं आता मी सर्वात आधी मोहरी घालते. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आहेत. त्यानंतर थोडासा हिंग, कढीपत्ता आणि ओली मिरची. तर आता आपल्याला हे हलवायचं आहे आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे, नाहीतर आपली फोडणी करपली जाईल. तर इथं आता मी कोशिंबिरीसाठी काकडी, गाजर, टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे. तर आता आपण हे चिरून घेऊयात. तर इथं आता मी टोमॅटो बारीक चिरलेला आहे, हा एका बाउलमध्ये काढून घेते. तसेच आपण कांदा बारीक चिरून घेऊयात. तर इथं आता आपला कांदा बारीक चिरून झालेला आहे, तर हा आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. तसेच आपण गाजर व काकडी किसून घेऊयात. तसेच आता आपण भाजी, आमटी, koshimbir व वरणासाठी एकदम कोथिंबीर चिरून घेऊयात. तर आता आपण कोशिंबिरीसाठी थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. तसेच इथं आता आपली फोडणी थंड झालेली आहे, तर आपण ही फोडणी याच्यामध्ये घालून घेऊयात. थोडीशी साखर, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट, थोडी धनेपूड. तर आता आपण हे मिक्स करूयात. आपल्याला याच्यामध्ये मीठ आणि दही सगळ्यात शेवटी घालायचं आहे. दही आणि मीठ आपण आत्ताच घातलं तर आपल्या कोशिंबिरीला पाणी सुटतं. आता आपण हे झाकून बाजूला ठेवून घेऊयात. तर इथं आता आपले कुकर अजून थंड व्हायचे आहेत, तोपर्यंत आपण आमटीसाठी लागणारा मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी मी कढईमध्ये तीळ थोडंसं गरम करून घेणार आहे. तसेच याच्यामध्ये थोडेसे जिरे घालूयात. त्यानंतर एक बदाम फूल, एक मसाला वेलदोडा आणि दोन लवंगा. तर आता आपण हा भाजून घेऊयात. हे आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे. तर इथं आता आपले तीळ छान असे गरम झालेले आहेत. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात.
आता आपण एक पाच मिनिटं ठेवून घेऊयात. हे थंड झाल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथं आता आपण वाळे मसाले मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. तर आता आपण याच्यामध्ये खोबरं घालूयात, तसेच लसूण. लसूण इथं आपण थोडा वापरायचा आहे आणि थोडा आपण आमटीसाठी चेचून घालायचा आहे. तसेच आलं, कोथिंबीर. तर इथं आता आपला आमटीसाठीचा मसाला तयार झालेला आहे. तर आता आपण हा एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर इथं आता आपल्याला त्याच भांड्यात भाजीसाठी लागणारं वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं दोन ओल्या मिरच्या स्वच्छ धुवून मोडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक सात आठ लसणाच्या कुड्या आणि थोडंसं आलं, तसेच आपल्याला याच्यामध्ये थोडंसं जिरे घालून घ्यायचे आहे. तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर आता आपले दोन्ही कुकर थंड झालेले आहेत. तर आता आपण पाहूयात आपली डाळ शिजली की नाही. तर इथं तुम्ही पाहू शकताय आपली डाळ छान अशी शिजलेली आहे. तर आता आपण याच्यातील येळवणी काढून घेऊया. तर इथं आता आपण पुरणाच्या चाळणीने याच्यामधील पूर्णपणे येळवणी काढून घेऊयात. तर इथं आपल्याला टॅप करून याच्यामधील पाणी काढून घ्यायचं आहे. इथं आता मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण ही डाळ काढून घेऊयात. तर इथं आपल्याला डाळ स्मॅशरच्या साहाय्याने पूर्णपणे स्मॅश करून घ्यायची आहे, त्यामुळे आपलं पुरण पटकन वाटलं जाईल. इथं आता आपली डाळ पूर्णपणे स्मॅश झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये किसलेला गूळ घालून घेऊयात. तर आता आपण मिक्स करूयात. तर इथं आता आपला दुसरा कुकर देखील थंड झालेला आहे. तर आता आपण पाहूयात आपला डाळ आणि बटाटा शिजले काय. तर इथं तुम्ही पाहू शकताय आपला बटाटा छान असा उकडलेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात. तसेच आपली वरणाची डाळ देखील शिजलेली आहे, तर आपण ही देखील काढून घेऊयात. तसेच आपला भात देखील तयार झालेला आहे. तर आता आपण ही डाळ स्मॅशरनी घोटून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपली डाळ छान अशी शिजलेली आहे. आपण एकीकडे पुरण शिजत ठेवलेलं आहे, याच्यामधून आपल्याला थोड्या थोड्या वेळाने चमचा फिरवून घ्यायचा आहे, नाहीतर आपलं पुरण करपलं जाईल. तर वरणाला फोडणी देण्यासाठी इथं आपण लसणाच्या चार पाच पाकळ्या चेचून घेऊयात. तर इथं आता मी कढईमध्ये फोडणीसाठी तूप घालते. तुपामुळे आपलं वरण खमंग होतं.
तर इथं आता आपलं तूप गरम झालेलं आहे, तर आपण याच्यामध्ये मोहरी घालूया. आपली मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत, तसेच थोडासा हिंग, लसूण, त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर आपल्याला हळद घालायची आहे. हे आपण एकदा मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला फोडणी करपवायची नाहीये, तर लगेच याच्यामध्ये डाळ घालून घ्यायची आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसंच पाणी घालायचं आहे, आपल्याला दाटसर असं वरण करून घ्यायचं आहे. तसेच आता मी याच्यामध्ये थोडंसंच पाणी घालते. तर इथं आता आपण चिमूटभर साखर आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. तसेच आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. तर इथे आता आपलं वरण शिजेपर्यंत आपण बटाट्याच्या साली काढून घेऊयात. तर बटाटा आपला छान असा शिजलेला आहे. तर इथं आता आपलं वरण तयार झालेलं आहे. तर आता आपण भाजीला फोडणी टाकून घेऊयात. तर इथं आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. तर त्याच कढईमध्ये मी थोडंसं जास्त तेल घातलंय आणि त्याच्यामध्येच आपल्याला पापड तळून घ्यायचे आहेत. तर इथं आता आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण पापड तळून घेऊयात. तर इथे मी चिमट्याच्या साहाय्याने कुरडई दोन्ही बाजूंनी तळून घेते. तसेच मी इथं हंडी पापड देखील घेतलेले आहेत. तर इथं मी ह्या रव्याच्या कुरडई घेतलेल्या आहेत. तर याची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तर इथं आता आपलं पुरण शिजलेलं आहे. तर इथं आता आपल्याला याच्यामध्ये वेलची आणि सुंठची पूड घालून घ्यायची आहे. ही आपल्याला एकदम शेवटी घालायची आहे, त्यामुळे आपला ह्याचा स्वाद आहे तसा राहतो. तसेच मी आता याच्यामध्ये थोडंसं जायफळ किसून घालणार आहे, त्यामुळे आपलं पुरण खमंग होतं. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. तर आता आपण हे मिक्स करून घेऊयात.
आणि आता आपण गॅस बंद करून हे थोडा वेळ थंड करून घेऊयात. तर इथं आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. तर इथं मी सर्वात आधी मोहरी घालते. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आहेत. त्यानंतर थोडासा हिंग आणि आता आपण इथं जो कांदा चिरून घेतलेला आहे तो घालून घेऊयात. तर इथं आता आपला कांदा थोडासा परतलेला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता आपण सुरुवातीलाच घातला तर तो करपला जातो. तर इथे आता आपला कांदा भाजेपर्यंत आपण बटाटे चिरून घेऊयात. बटाटे तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही चिरू शकताय. तर इथं आता आपला कांदा भाजत आलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये जे मगाशी वाटण करून घेतलेलं आहे ते घालून घेऊयात. तर इथं आता आपलं मिरचीचं वाटण देखील भाजलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद घालूयात. त्यानंतर आपण इथं कट केलेले बटाटे घालून घेऊयात. तसेच आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तर आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. तर ही भाजी पुन्हा एकदा परतून घेऊयात. तर इथं आपल्याला ही भाजी बारीक गॅसवरती दोन मिनिटं वाफवून घ्यायची आहे. तर इथं आता आपण भाजी झाकून दोन मिनिटं वाफवून घेऊयात. तसेच आपण एका साईडला आमटी फोडणी टाकून घेऊयात. तर इथं आता मी आमटीसाठी भांडं तापत ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊयात. तुम्हाला जशा पद्धतीने कट हवाय त्या पद्धतीने तुम्ही तेलाचा वापर करू शकताय. तर इथं आता आपलं तेल तापलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये फोडणीसाठी पहिल्यांदा मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली की आपल्याला जिरे घालायचे आहेत. त्यानंतर हिंग, त्यानंतर इथं मी मसाल्यामध्ये लसूण वापरलेला आहे, तरी देखील मी थोडासा लसूण चेचून घालणार आहे. तसेच कढीपत्ता, तसेच याच्यामध्ये मी कोल्हापुरी चटणी वापरणार आहे. कोल्हापुरी चटणीचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तुम्ही तो पाहू शकताय. तर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मगाशी जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये घालून घेऊया. तर इथं आपल्याला आता हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये मी एवढंच येळवणी वापरून आमटी बनवणार आहे. आपण जर पाणी एक्स्ट्रा वाढवलं तर आमटीची चव बदलते. जर तुम्हाला आमटी जास्तच हवी असेल तर तुम्ही उकळलेल्या पाण्याचा वापर करू शकता. तर इथं आता तुम्ही पाहू शकता आपला मसाला छान असा भाजलेला आहे. तर आपण याच्यामध्ये येळवणी घालून घेऊयात. तर इथं आता मी याच्यामध्ये आमसूल घालून घेणार आहे, यामुळे आपल्या आमटीला छान अशी टेस्ट येते. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तर आता आपण हे मिक्स करून घेऊयात. तर आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आमटी एका बाजूला शिजत ठेवूयात. आमटीमधील मसाला छान असा शिजल्यानंतरच त्याला टेस्ट छान येते. तर इथं आता आपलं पुरण थंड झालेलं आहे, तर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर हे पुरण आपण पुरणाच्या चाळणीवर देखील वाटू शकतो, पण मी इथं एका तासामध्ये स्वयंपाक बनवायचा आहे म्हणून मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. तर हे आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. तर इथं आता आपली कटाची आमटी शिजलेली आहे, तसेच आपले पुरण देखील वाटून झालेले आहे. तर आता आपण पोळ्या लाटून घेऊया. तसेच आपली कणिक देखील छान अशी भिजलेली आहे. तर आता आपण गोळा बनवून घेऊया. तर हा गोळा आपल्याला पिठामध्ये घोळून घ्यायचा आहे. तर अशी आपल्याला पारी बनवून घ्यायची आहे. तर इथं आपल्याला एका तासामध्ये पोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे, म्हणून आपण आज पिठाच्या पोळ्या बनवणार आहोत. तेलाच्या पोळ्यांचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तर ते तुम्ही पाहू शकताय. तर इथं आपल्याला पुरणाचा देखील असा गोळा बनवून घ्यायचा आहे.
असा आपल्याला पिठाचा हात लावत गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आता आपण हा पिठामध्ये बुडवून घेऊयात आणि इथं आपल्याला फोलार अशी पोळी लाटून घ्यायची आहे. इथं आपल्याला थोडी जाडसर अशीच पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथं आता आपला तवा तापलेला आहे, तर आपण आधी थोडंसं तेल सोडून घेऊयात. तर इथं आपल्याला हळूवार पद्धतीने पोळी टाकून घ्यायची आहे. तसेच आपण गॅस थोडं मीडियम करूयात. तसेच आपण दुसऱ्या पोळीसाठी गोळा बनवून घेऊयात. तर इथं आता आपल्या पोळ्या देखील बनवून झालेल्या आहेत. तर आता आपण सगळ्यात शेवटी कोशिंबीरमध्ये दही आणि मीठ घालून घेऊयात. तसेच दही देखील घालून घेऊयात. तर आता आपण हे मिक्स करून घेऊयात. तर इथं आता आपण ताट वाढून घेऊयात. तर सर्वात आधी मी पोळी ठेवते, त्यानंतर कटाची आमटी, त्यानंतर दूध, त्यानंतर भात, त्याच्यावर आपण वरण घालून घेऊयात, त्यानंतर बटाट्याची भाजी, त्यानंतर koshimbir आणि पापड. तर आता आपण थोडंसं गार्निशिंग करून घेऊयात. त्यासाठी मी दुधावरती तूप घालतेय, त्यानंतर कोशिंबीरवरती थोडीशी कोथिंबीर, वरणावरती थोडीशी कोथिंबीर, भाजीवर देखील कोथिंबीर आणि आमटीवरती थोडीशी कोथिंबीर.
तर अशा पद्धतीने एक तासात पुरणपोळीचा स्वयंपाक आपला तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही देखील स्वयंपाक बनवून पहा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.